Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. शिरपूर तालुक्यातील लालमाती इथं विहीर ढासळून झालेल्या अपघातात पती पत्नी हे जागीच मृत्यू पावले, तर इतर दोघांना वाचवण्यात यश आलं आहे. ही घटना सत्तावीस जून रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लालमाती शिवारात रेबा पांगव्या पावरा यांनी त्यांच्या शेतात बिरसा मुंडा योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेली विहीर गेल्या वर्षी बांधली होती. मात्र दिनांक सत्तावीस जूनला दुपारी शेतात काम करत असताना विहिरीतून आवाज झाल्याने दोघांसह एक महिला व लहान मुलगा विहिरीजवळ गेले. विहिरीच्या आसपासची जमीन ढासळल्याने चौघेही ढिगाऱ्याखाली दाबले गेले. त्यातील संतुबाई भिकला पावरा व तेजस पावरा यांना वाचवण्यात यश मिळाले. बराच वेळ रेबा पांगव्या पावरा वयवर्ष साठ व त्यांची पत्नी मीना रेबा पावरा वयवर्ष पंचावन्न हे ढिगाऱ्याखाली दाबले गेल्याने त्यांचा तपास लागत नव्हता. अखेर पोकलॅनच्या मशीनने मातीचा ढिगारा उपसून त्यातून दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. शिरपूरच्या रुग्णालयात उपजिल्हा उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह पाठवण्यात आले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून या घटनेमुळे सांगवी गावात शोक व्यक्त केला जात आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.